15वा वित्तचा खर्च करता येत नसल्याकारणाने धडगाव तालुक्यातील सरपंच मंत्रालयात आझाद मैदानावर आंदोलनाला रवाना. निवडणूक होऊन 2 वर्ष लोटली तरी खर्च करता येत नसल्याकारणाने अखेर सरपंचांनी आंदोलन करण्याचा घेतला निर्णय. मागील एक वर्षापासून प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करत असून देखील त्याची दखल घेतली जात नसल्याचा सरपंचांचा आरोप. 15वा वित्तचा पैसा खर्च करता येत नसल्याने विकास कामेच करता येत नाही म्हणून सरपंचांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. जोपर्यंत ग्रामपंचायत निधी खर्च करण्याची परवानगी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार, सरपंच परिषद धडगावची माहिती. निधी नाही तर विकास कामे कशी करू, सरपंचांचा सवाल. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.
मी गेल्या 2 वर्षापासून शासनाकडे आमचे जे नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 52 ग्रामपंचायत विभाजन झालेले आहे, त्या ग्रामपंचायतच्या खात्यावर केंद्रीय सरकारचा 15 वित्त आयोगचा निधी अजून पडून आहे, परंतु तो अखर्चित आहे आणि गेल्या 2 वर्षापासून सदरचा निधी आम्हाला खर्च करता येत नाही. त्याबाबत आम्ही शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. संबंधित महाराष्ट्राच्या शासनाकडे आणि संबंधित मंत्री सचिव यांच्याकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अजूनपर्यंत सरपंचांना कुठलाही न्याय मिळालेला नाही आणि आम्ही सहन करून करून थकलो. आता नाईलाजाने पावसाचे दिवस असताना नंदुरबार जिल्ह्यातील एकूण 52 सरपंचांना मुंबई आझाद मैदान येथे आम्हाला आंदोलन करावं लागत आहे. ही एक शोकांतिकाच म्हणावी लागेल. सरपंचांचं जर सरकार ऐकत नसेल तर सर्वसामान्य माणसांचं काय, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि आम्ही आमची मागणी मान्य होईपर्यंत आम्ही मुंबई येथे धडगाव येथून आज निघत आहोत आणि मुंबई आझाद मैदानाला आमचं बेमुदत आंदोलन राहणार आहे आणि त्याच्यात काही अनुचित प्रकार झाल्यास सर्वस्वी शासन जबाबदार राहील, याची शासनाने दखल घ्यावी ही आमची विनंती.